Hello friends, welcome back to my channel. मी आज आली आहे मम्मीकडे, ते पण एक स्पेशल गोष्ट खायला. That is आम्ही पोपटी करणार आहे, चिकन पोपटी. येस, आणि माझ्यासोबत आहे Yeshu.
The one and only.
I am going to post. ठीक आहे, तर let's see की आम्ही कसं बनवतो. ॲक्च्युली आम्ही जेव्हा गावी जातो अलिबागला, तेव्हा आम्ही पोपटी एका मडक्यामध्ये बनवतो. सर्वांना माहीत असेल, पण आपण इथे असं काही करू नाही शकत. शेत वगैरे अवेलेबल नाही आहे. सो आम्ही प्रेशर कुकरमध्ये आज बनवणार आहे पोपटी. चलो, तर चला करा सुरुवात. चल फटाफट चिकन वगैरे धू. काय करतेस तू?
मी मला मिनी पनीर टिक्का रोल ऑर्डर करते.
नको सोनू, आता आपण एवढं काय काय बनवतोय.
मी पोपटी नाही खाते.
ठीक आहे. आणि यशस्वी इथे ऑर्डर करते केक, कारण का आम्हाला थोड्याच वेळात जायचं आहे मेघा मावशी आणि काकांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला.
मेघा मावशी.
सो आता आपण
चिकन मॅरिनेट करतोय.
येस, सो चिकन स्वच्छ पहिले आम्ही धुवून घेतलं आहे. कोणी धुतलं आहे? ओके, let's
दीदीने धुतले. तर आता मी लेमन स्क्वीज करते यात.
मिक्स केलं आहे आणि आपण हे मॅरिनेट किती मिनिट्ससाठी करूया? 30 मिनिट्स. ठीक आहे, तोपर्यंत आपण बाकी सर्व तयारी स्टार्ट करू. So next thing is potato. तू काय करते?
मग
आहे मामुर्ड्याचा पाला, जो आम्ही अलिबागवरनं घेऊन आलेलो. ठीक आहे, सो मी पण फर्स्ट टाईम बनवते, मला काहीच आयडिया नाही आहे. So let's see how does it go. ठीक आहे, सो मामुर्ड्याचा पाला टाकला. आता आपण यावर शेंगा टाकूया. मला नको आहे. सो या मी घेतलं तिथे पावट्याच्या शेंगा आणि I guess हे चवळीच्या शेंगा आहेत. सो यात मी थोडं मीठ आणि मसाला टाकते.
मी हे शेतावरून आणले.
हो, कोणी आणले?
मी.
कोणी आणले शेतावर ना?
आम्ही आणले, मी आणि मम्मीने शेतावरून.
तुम्ही आणलेत? ठीक आहे, असू दे.
तू बसलेली घरात. टाकू?
थांब ना, ये.
तूच टाकणार का?
नाही,
इकडं.
इथे मीठ टाकते मी थोडं. ते नको, ते वेगळंच आहे. आणि मसाल्याची बरणी कुठे? ठीक आहे, त्यासोबत मी टाकते थोडासा मसाला, जास्त नाही बाबा, बस असं.
इकडं.
आणि ह्याला मी आता थोडंसं मस्त काढते.
मी टाकू ना? तू टाकतोस.
टाक.
आता हात खराब झाले ना तुमचे. ठीक आहे, आता आपण ह्या शेंगा केलं आहे, यात टाकूया मस्त छान.
चालू तर कर.
किती दिसते फुलपाखरी. हां, मग वरतून अजून दुसरे लेअर येतील ना. सो मी आता काय करते, परत थोडंसं नाही, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली ना मी एक गोष्ट विसरली टाकायला. मम्मीनी यात मला ओवा टाकायला सांगितलं आहे. I don't know why, but हे बघ, जिरं नको, मम्मी बोली फक्त पचनासाठी ते.
ओवा आणि जिरा पण टाक. नाही, जिरा पण टाक.
नाही.
अरे, त्याच्यात फ्लेवर चांगला येतो. Just listen to me.
mummy बोलली फक्त. Why would I listen to you? बस ना ओवा थोडा थोडा टाकलं बस ना.
अरे, जिरं नाही ना, हे नाही होणार.
काय नाही होणार.
टाक.
रोहित बोलतो थोडं जिरं पण टाकायला, तर ठीक आहे, we can try with जिरा.
बंद कर मग.
थोडं जिरं.
टाक.
बस. मामाच बोललं माझं. यानंतर मी परत थोडासा पाला टाकते, मामोड्या पाला. <laughs> इट्स मामुर्डा पाला टाकूया ना. I hope it goes well. ठीक आहे, यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट केलं आहे ते आपण टाकणार आहे. आता अंडी टाकलेत आणि आता हे बघा, तर मी काय करते, जस्ट मग काय त्याला थोडं डीप केलं आहे मी मीठ मसाल्यामध्ये छानपैकी. ठीक आहे.
तुला खायचे ना?
इट्स मामुर्डा. ठीक आहे, सो here we go. इथे आम्ही 4 शिट्या घेतल्या लो फ्लेमवर. सो आम्ही तिघांनी मिळून पोपटी बनवली आहे. तर let's shut up. तर let's see की कसं कसं टर्न आउट होते. आम्ही फर्स्ट टाइम बनवली आहे. ह्या लोकांनी काही केलं नाही, दोघांनी फक्त व्हिडिओमध्ये आलेत, बाकी सर्व काम मी केलं गाईज.
येऊ दे नाही.
गाईज, you know मीच केलं हे सर्व काम.
कसं काय?
नाही गाईज, हे चुकीचं आहे. ॲक्च्युली सर्व मी केलं आहे, हे लोक फक्त खाणार आहेत दोघं बसून. That's it. चला, तोपर्यंत आपण एक काम करूया.
आपण एक पटपट भांडी घासूया आता.
<laughs> ही भांडी आता तुम्ही घासा, हे तुमचं घर आहे, ठीक आहे?
It's your घर, माझ्या आधी तुझ्या घर आहे.
सोनू, ठीक आहे, आपला अर्धा अर्धा, आपण अर्धे अर्धे घासूया. ओके, तर आता आम्ही ह्याच्या फक्त 4 शीटं घेणार आहेत, राईट?
ओके.
आणि ॲज पर डिस्कस आमचा केक पण आलेला, आम्ही केक ऑर्डर केलेला. सो आम्ही आता चाललो आहे मेघा मावशींकडे बर्थडे सेलिब्रेट करायला.
मेघा मावशींकडे
अरे काय मुद्दामून करतोय रोहित, त्याला माझा व्हिडिओ खराब करायचा म्हणून. हां, सो आम्ही आता मेघा मावशींकडे चाललो आहे, त्यांचा ॲनिव्हर्सरी आहे, तो आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे. <laughs> आणि रोहित मध्ये मध्ये आम्हाला डिस्टर्ब करतोय काय काय करून. सो फायनली यशस्वी रेडी झाली आहे तिच्या न्यू नाईटीमध्ये फॉर
बर्थडे.
चले. You want to take your member? Yashasvi all set. काय आहे तुझ्या हातात?
केक.
ए, तर मी घेतलाय.
मी घेतलाय तो केक.
सो
आई शप्पथ.
मोमेंट पण तिथं काहीच होत नाही. She is never.
अरे इथंच जायचंय.
So finally आम्ही चाललोय.
हॅलो,
काय बोलतोय? कोणाला आतमध्ये टाकायचं? कुत्र्याला? ए, कुत्रा नाही बोलायचं त्याला, आमचा हे स्वीटी आहे ती.
विस्ताराची.
स्वीटी कोण आहे? जा ना, तू काय नाही घाबरते आता.
मी नाही घाबरत, स्वीटी is my friend.
हा हा, ए खरंच लिपस्टिक लावायची राहिली.
लावा ना मग मेघाशी.
पण फोटो काढते, व्हिडिओ काढतेस ना?
काढते ना, दोन्ही काढते मी. चला, happy birthday.
Happy
गॉड देवा, हॅपी anniversary
anniversary to you.
परत दाखव.
to Mau and काका.
दाखव इकडे काय दाखव.
दाखवते मी,
ए पण येणार तिकडं, दाखव इकडे.
थोडं थोडं काढू ना मेघाशी.
फोटो काढ.
मी म्हणतो नाही ना, टाइम
आता 23 पूर्ण झाली.
23, 23rd आहे हा.
23rd. मस्त आहे ना एकदम यम.
एकदम सॉफ्ट आहे तो.
छान आहे
दे का दूध.
म्हणून तर.
तो, बसला म्हणून.
हां, जास्त नका बोलू.
व्हिडिओ काढते तुला खाता भारी आहे.
ते चांगलं आहे.
ते छान आहे.
सो फायनली गप्पा टप्पा करून we are back.
बघ वास आला किती मस्त.
तुला परत पाहिजे तर 2 मिनिटं थांब.
ये देख क्या कमाल.
बघितलास?
अरे म्हणजे किती ग.
थोडी तू ती खायला घे. हे नाही ते तुझं मामूल बिमूल काढेल परत.
अब्बा, गरम किती आहे.
गरम बोल हे तिला बोललो मगाशी फॅन लाव.
मम्मी, एक पळी दे ना प्लीज.
मला वाटलेलं.
लास्ट लास्ट काम मम्मी, परत नाही सांगणार.
मला ही अशी अर्धवट कामच आवडत नाही.
हा.
दीदी, जरा थांब ग. का हो करते?
धर.
पळी नाही काढ. मीच काढणार होती, पण तुला काढायचं म्हणून मी नाही काढलं.
हां, मग ते पण अंड काढते.
मग किती खाईल ना?
सो फायनली
मामा काय सांगतो माहितीये का, हे खायला घरात नाही घेत कोणाला,
हम्म.
सो फायनली रेडी आहे
बाहेर बसून मज्जा आहे की नाही?
तशीच असते शेकोटीला होता.
आमची पोपटी.
आणि
अंडा बघा तो.
बटाटा बघ.
नुसतं हा हा हा.
येते हा मम्मी, मी लगेच.
हलकट.
कसं आहे पप्पा?
मस्त.
पण मला त्या वाट्या पण नाही आवडत.
हाच तो मुलगा, ऐक, हाच तो मुलगा ज्याने तुझ्याबद्दल कंप्लेंट केली की तू पनीर रोल खाल्लाय.
I'll keep that in mind.
Your brother.
एक
पोपटी.
छान.
सोनू, कशी होती पोपटी?
छान.
चला, बाय मम्मी.
बाय.